नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डी एस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की maharashtra मध्ये बीड जिल्ह्याची सध्या जास्त चर्चा होते, कारण बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामध्ये मस्साजोग आहे आणि या मस्साजोगचे सरपंच असलेले Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे. वास्तविक पाहता ते घरी जात असताना त्यांची गाडी अडवण्यात आलेली आहे आणि या गाडीमधून त्यांना काढून मारहाण करून काळ्या स्कॉर्पिओमधून त्यांना पाच सात जणांनी घेऊन गेलेले आहेत आणि प्रचंड मारहाण केल्यानंतर त्यांच्या अंगावरती अनेक व्रण आपल्याला पाहायला मिळाले होते. विशेष म्हणजे त्यांच्या डोळ्याला लायटरनं चटके देण्याचा सुद्धा आणि जाळण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. अत्यंत निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काही महिन्यांचा जर आपण इतिहास काढला किंवा काही क्राईम घटना जर आपण पाहिल्या तर बीड जिल्ह्यात अनेक अपहरण होत आहेत, खून होत आहेत, मारामारा होत आहेत. तीनशे सातचे कलम हे तर एकदम सहज भांडणं झाल्याप्रमाणे या बीड जिल्ह्यामध्ये लागत आहेत, अशी स्थिती आहे. मस्साजोगचे सरपंच, जे की लोकप्रिय सरपंच होते Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे आणि या हत्येनंतर जे पडसाद बीड जिल्ह्यामध्ये उमटलेत की ह्या घटना नेमकं कोण करतंय याचं सुद्धा सूत्रधार कोण आहेत याविषयी सुद्धा चर्चा आहे. बीड जिल्ह्याचं जर आपण एकंदरीत चित्र पाहिलं तर सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस आहेत, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके असतील, sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार पंकजाताई मुंडे आणि भारत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे, या सगळ्याच आमदारांनी बीड जिल्ह्यातल्या या गुंडशाही, दादागिरी आणि दहशतीच्या विरोधात आवाज उचललेला आहे. माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलंय की अशा पद्धतीची दहशत करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. बीड जिल्हा हा बिहार होतोय असा सुद्धा आरोप या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्याच आमदारांनी केलेला आहे, विरोधी पक्षाच्या आमदारांनी केलेला आहे. आणि एवढंच काय की भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी तर पुढे जाऊन सांगितलंय बीडचा बिहार नाही तर बीडचा अफगाणिस्तान होतोय. इतक्या खालच्या थराला बीडचं राजकारण गेलंय. बीडमध्ये गुंडागर्दी आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न काही मंडळी करताय असा थेट सुरेश धस यांनी आरोप केलेला आहे. मित्रांनो, ही जी काही घटना घडली होती ही पवनचक्क्या किंवा उर पवन ऊर्जाच्या संदर्भात ज्यावेळेस त्या ठिकाणी काही लोकांना मारहाण झाली, त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तो वाद सोडवण्यासाठी मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हे त्या ठिकाणी गेले होते आणि ज्यांनी वाद निर्माण केला त्यांना त्यांनी समजावून सांगितलं आणि त्या ठिकाणी वाद मिटवण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. परंतु त्यानंतर ज्या लोकांनी दादागिरी आणि मारामारी केली होती त्यांनी Santosh Deshmukh यांना गाठून त्यांची हत्या केल्याचा आरोप त्या ठिकाणी आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यांच्या पाठीमागं जो काही मास्टर माइंड आहे हा कोण आहे याविषयी बीड जिल्ह्यामध्ये होते आक्रमकपणे त्या ठिकाणी काही लोक बोलतायत. विशेष म्हणजे संतप्त प्रतिक्रिया सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. manoj jarange patil यांनी सुद्धा या घटनास्थळी त्या ठिकाणी भेट देऊन देशमुख कुटुंबाचं त्या ठिकाणी सांत्वन केलं होतं. परंतु गंभीर बाब याच्यामध्ये एक अशी आलेली आहे की सुरेश धस आमदार भारतीय जनता पार्टीचे यांनी स्पष्टपणे, ते नेहमी परखडपणे बोलतात, आपली प्रतिक्रिया रोखठोकपणे देतात. स्वकीय पक्षातले नेते जरी असतील, कार्यकर्ते असतील, यांची जर चूक झाली असेल त्यांच्या विरोधात सुद्धा ते बोलतायत. आपल्याला माहिती आहे की विधानसभेचा निकाल लागल्यानंतर, विजयी झाल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात आक्रमकपणे आपलं वक्तव्य केलेलं आहे की मला पाडण्यासाठी आणि विरोधातला आमदार निवडून आणण्यासाठी पंकजाताईंनी प्रयत्न केले, असा थेट आरोप त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे केला होता. म्हणजे थोडक्यात काय की सुरेश धस हे रोखठोक आणि स्पष्टपणे बोलतायत. त्यांनी मस्साजोगच्या या हत्या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, जे कोणी या भागामध्ये असतील, या भागा म्हणजे परळी मतदारसंघ असेल, केज मतदारसंघ असेल, या दोन्ही मतदारसंघाचा संबंध घेऊन सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते, दादागिरी केली जाते आणि लोकांना त्या ठिकाणी दहशतीखाली ठेवण्याचा प्रयत्न होतोय. परळीमध्ये एक अपहरण झालेलं आहे, मस्साजोगमध्ये सरपंचाचं अपहरण करून त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गोळीबार करून त्या ठिकाणी एक जणाची हत्या करण्यात आलेली आहे. अशा कित्येक हत्या बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे सुरेश धस पुढे जाऊन असं बोललेले की ही घटना घडलेली आहे, यामध्ये पोलीस प्रशासनातले काही पी एस आय असतील, काही पोलीस अधिकारी कर्मचारी असतील, हे सुद्धा सहभागी आहेत आणि त्यामुळे तीनशे दोनचा जरी म्हणजे हत्येचा किंवा खुनाचा आणि अपहरणाचा गुन्हा जरी या काही आरोपींवर दाखल झाला असला तर यांच्यासोबत सुद्धा सह आरोपी म्हणून पोलीस प्रशासनातील, पोलीस विभागातील पी एस आय आणि काही पोलिसांना करणं गरजेचं आहे, असं सुद्धा थेट सुरेश धस यांनी बोललेले आहेत. या पुढे जाऊन त्यांनी सांगितलंय की हे जर वेळीच रोखलं नाही, जे कोणी यांचे आका बाका असतील असा शब्द त्यांनी वापरलाय, आका म्हणजे सरगना, म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेत डॉन, म्हणजे यामागं जो कोणी डॉन असेल आणि तो डॉन जर यांना तरुण पोरांना जर अशा पद्धतीनं भयकवत असेल, त्यांना जर भूलथापा देत असेल आणि त्यांचं पुढचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी त्यांना जर या दादागिरी आणि झुंडशाहीच्या समोर त्यांना जर बळी पाडत असेल तर हे जे कोणी डॉन असतील म्हणजे आका असतील यांच्या आकांनी त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. म्हणजे जे कोणी डॉन असतील त्या डॉनच्या डॉननं समजून सांगणं गरजेचं आहे. हे जर वेळीच रोखलं गेलं नाही तर बीड जिल्ह्याची परिस्थिती अत्यंत भयानक होईल असं सुद्धा सांगायला सुरेश धस हे विसरलेले नाहीयेत. त्यांनी गर्भित असा इशारा दिलेला आहे की हे जे काही लोन आहे, हे जे काही प्रकरण आहे, ही काही जे दहशत निर्माण करण्याचा प्रकार चाललेला आहे, हे बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत चुकीचा चाललेला आहे. बीड जिल्ह्याची राजकीय संस्कृती वेगळी आहे. एकमेकांना बोलणं, एकमेकांच्या सोबत राहणं, निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकत्र येणं हे इथले संस्कार आहेत, ही इथली संस्कृती आहे. या ठिकाणी मात्र वेगळ्या पद्धतीचं वातावरण, दबावाचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा काही मंडळी प्रयत्न करतायत. तरुण पोरांना हाताशी धरून अशा पद्धतीच्या घटना करतायत. यांचा जो काही आका असेल त्या आकाच्या आकानं यांना समजून सांगावं, नसता परिस्थिती बिघडेल, असं सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी माध्यमांशी बोलताना दिलेलं आहे. आता प्रश्न असा पडलेला आहे, बीड जिल्ह्यामध्ये या वाक्यानं खळबळ झालेली आहे, maharashtra मध्ये सुद्धा खळबळ झालेली आहे की आकाचे आका म्हणजे नेमकं सुरेश धस यांचा जो काही दिशा निर्देश होता हा नेमका कोणाकडे आहे, हे कोणाच्या विषयी बोलतायत? कारण ज्या अर्थी सुरेश धस आकांचे आका म्हणतायत म्हणजे आका कोण आहे हे सुरेश धस यांना माहिती आहे का, त्यांचे आका कोण आहेत हेही त्यांना माहिती आहे का, असं त्यांच्या या वक्तव्यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यामुळे जनसामान्यामध्ये एक खळबळ निर्माण झाली आहे की सुरेश धस सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ते बीड जिल्ह्यातले आहेत, ते मस्साजोग या ठिकाणी येऊन या कुटुंब देशमुख कुटुंबाचं सांत्वन करताना त्या ठिकाणी थेट माध्यमांशी अशा पद्धतीने बोलतायत. त्यामुळे हा आका नेमका कोण आहे, हा डॉन नेमका कोण आहे आणि दहशत निर्माण करणारा नेमका कोण आहे आणि त्याच्या पाठीमागचा जो दहशत निर्माण करणारा आहे तोही मास्टर माइंड कोण आहे याविषयी बीड जिल्ह्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे, चर्चा होते. याचं उत्तर सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पार्टीला द्यावं लागणार आहे, कारण त्यांचेच आमदार सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एवढंही सांगितलंय की जे आरोपी आलेले आहेत, ज्यांची नावं समोर आलेली आहेत, या आरोपींचा शोध काही दोन तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत, उर्वरित आरोपींना सुद्धा पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेणं गरजेचं आहे. आणि याचा जो तपास आहे तो सीआयडीकडे देण्याऐवजी बीड जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक जे आहेत तो त्यांच्याकडे द्यावा आणि तातडीनं याची चौकशी करून जे आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई योग्य पद्धतीने झाली पाहिजे, अशी सुद्धा मागणी आमदार सुरेश धस यांनी या ठिकाणी केलेली आहे. आता ते सत्ताधारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्यांच्याच पक्षाचे Devendra Fadanvis हे मुख्यमंत्री झालेले, कदाचित तेच गृहमंत्री होतील अशी सुद्धा स्थिती आहे. आणि त्यामुळे हे सरकार, ही सत्ता एका बाजूने असताना त्यांचेच आमदार जर अशी मागणी करत असतील तर यामधले आरोपी तर आरक अटक व्हायलाच पाहिजे, होतीलच, परंतु त्यामागचे जे कोणी आका आणि बाका असतील त्यांना सुद्धा अटक करावी, ही जी सुरेश धस यांची मागणी आहे त्याला भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis कशी साथ देत आहेत, कशी कारवाई करतायत याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचं नव्हे तर maharashtra चं लक्ष लागलंय असं सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगेल. दुसरी भाग असा आहे की पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा सांगितलंय की ज्या पद्धतीनं ही हत्या झालेली आहे त्या तरुणाची हत्या अत्यंत निर्घृणपणे करण्यात आलेली आहे. त्या तरुणानं काहीतरी स्वप्न पाहिले असतील, मी सरपंच झालोय, यानंतर आणखी निवडून येईल, जिल्हा परिषद सदस्य होईल, आणखी काही होईल, परंतु त्याला त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. हे अत्यंत राक्षसी प्रवृत्तीचं काम आहे. ज्यांनी कोणी केलं असेल तो राक्षसी प्रवृत्तीचा आहे, असा अधिकार तुम्हाला कोणी दिला? यावर जो कोणी केला असेल, यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी जी maharashtra तली आणि मुंबईतली दहशत मोडीत काढलेली आहे, त्या ठिकाणचा माफिया राज त्यांनी मोडीत काढलेले, त्यांच्या संस्काराची मी लेख आहे, अशा पद्धतीची दादागिरी आणि दहशत मीही खपवून घेणार नाही असा सुद्धा कडक इशारा त्यांनी दिलेला आहे. त्याही भारतीय जनता पार्टीच्या आहेत, त्यांनी सांगितलं की मी Devendra Fadanvis यांच्याशी या संदर्भात बोललेली आहे आणि योग्य ती कारवाई होईल. आता जर सत्ताधारीच आमदार अशा पद्धतीनं आपल्या मुख्यमंत्र्यांना बोलत असतील, त्यापुढे जाऊन प्रकाश सोळंके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनीही आपण Devendra Fadanvis यांच्याशी या संदर्भात बोलून कडक कारवाई करण्यासंदर्भात विनंती करणार असल्याचं म्हटलंय.
दुसरा भाग धनंजय मुंडे परळीचे आमदार आहेत, त्यांनीही सांगितले की जी घटना झाली ती चुकीची आहे, परंतु अशा घटना प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतायत, खून होत आहेत, मारामाऱ्या होत आहेत, परंतु त्यामुळे बीड जिल्ह्याला कोणी बदनाम करू नये असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलंय आणि यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा त्यांनी मागणी केली. संदीप क्षीरसागर बीड मतदारसंघाचे आमदार sharad pawar गटाचे यांनी तर परखडपणे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी आरोपीचे नावं सुद्धा घेतलेले आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये कोण दहशत निर्माण करतंय, बीडच्या परळीचं लोन बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये कसं पोहोचतंय, ही दादागिरी नेमकं कोण करतंय, यांना पाठबळ कोण देतंय, या संदर्भात स्पष्टपणे संदीप क्षीरसागर जे की sharad pawar गटाचे आमदार आहेत त्यांनीही स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या संदर्भात आम्ही प्रश्न उपस्थित करू, सगळे आमदार याविषयी बोलतील असा सुद्धा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. एकंदरीत बीड जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिली तर बीड जिल्ह्यातली जनता, बीड जिल्ह्यातली म्हणण्याऐवजी परळी असेल, केज असेल, अंबाजोगाई असेल, या भागात राहणारी जी जनता आहे ही प्रचंड दहशतीखाली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये आणि त्यामुळं या ठिकाणी गुन्हे दाखल होत नव्हते. Santosh Deshmukh यांची हत्या झालेलं जे काही प्रेत होतं त्याला सुद्धा कुटुंबाने हात लावला नाही, गावकरी सुद्धा ते ताब्यात घेत नव्हते. manoj jarange patil यांना त्या ठिकाणी जावं लागलं. बारा तास चाललेल्या रस्ता रोको आंदोलनामध्ये पाच तास त्यांनाही बसावं लागलं. पोलीस प्रशासन आणि गावकऱ्यांशी चर्चा करून मग त्या ठिकाणचं आंदोलन त्यांना त्या ठिकाणी स्थगित करण्यासाठी भाग पाडावं लागलं. जर manoj jarange patil या ठिकाणी आले नसते तर हे आंदोलन हाताळणं पोलीस प्रशासन आणि शासनाला सुद्धा जड गेलं असतं अशी स्थिती आहे. कारण एवढ्या लोकांच्या भावनांचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे. बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचं मत हे प्रचंड संतप्त आहे, चिडलेले आहे आणि सरकारनं किंवा मुख्यमंत्र्यांनी याविषयी कडक कारवाई करून आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. आणि सुरेश धस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, आका बाका आणि आकांचा आका जो कोणी असेल त्यांनी हा समजून सांगितलं पाहिजे. याविषयी मात्र दिवसभर बीड जिल्ह्यात चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की सुरेश धस हे जे काही वक्तव्य करतायत त्यांना यामध्ये कोण मास्टर माइंड आहे हे माहिती आहे का आणि त्यांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय निघतोय, तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या. कारण बीड जिल्ह्यामध्ये जी दहशत, गुंडागिरी, दादागिरी, अपहरण, खून अशा पद्धतीच्या ज्या घटना होत आहेत याला नेमकं जबाबदार कोण आहे, तुम्हाला काय वाटतंय तात्काळ प्रतिक्रिया द्या. कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण maharashtra तून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, डी एस news चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि डी एस न्यूजची माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर निश्चितपणे हे व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि डी एस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.